laghukatha हिरवेगार मन. दादा, मेथी घ्या ना, अगदी ताजी आहे. हे अर्जवी स्वर कानावर पडले की आपली नजर पाणी शिंपडलेल्या हिरव्यागार मेथीच्या जुडीवर रेंगाळल्याशिवाय राहत नाही. आपल्याला हवी असलेली सर्व भाजी घेऊन झाली असली तरी देखील घरात जात असताना त्या ताज्या मेथीच्या जुडीने आपल्या पिशवीत स्थान मिळवलेले असते. रोज सकाळी 9च्या ठोक्याला पालक घ्या, मेथी घ्या, गवारे, शेपू आला अशी आरोळी कॉलनीतल्या घराघरातून दौडत असते. भाजीवाल्याला थांबवण्याचा इशारा करून घराघरातून बायका खाली येतात. भाजीवाल्या काकांची नजर चौफेर फिरत असते. कोणी थांबवयास सांगितले की या ना ताई असे म्हणता म्हणता काकांच्या चेहऱ्यावर झालेला आनंद स्पष्ट दिसत असे. 5 फुटांच्या आतबाहेर उंची, काळा सावळा रापलेला वर्ण, पातळ पांढरे केस आणि मिशा, डोक्यावर गांधी टोपी, अंगात अतिशय साधा पण स्वच्छ झब्बा लेंगा अशा वेशातले भाजीवाले काका आपली भाजीने भरलेली हातगाडी घेऊन 9च्या ठोक्याला हजर होतात. त्यांचे तंबाखू खाऊन किडलेले दात, फाटक्या चपला आणि दुसरीकडे आकर्षक पद्धतीने मांडलेली रंगबेरंगी भाजी ही विसंगती चटकन जाणवते. काकडी, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर, लिंबू, पालेभाज्या, नवालकोल आणि बीट अशा भाज्यांचे जणू संमेलनच त्या गाडीवर भरलेले असते. शिवाय एक गंजलेला तराजू, वजने आणि पैसे ठेवण्याचा पितळेचा डब्बाही गाडीवर असतो. जेवणाचा डबा मात्र कधी असतो तर कधी नसतोही. दररोज पहिली कमाई झाली की ते ते कपाळाला लावून डोळे मिटून भवानीची कृपा असे म्हणत पुटपुटण्याची त्यांची लकब थोडी निराळीच होती. काका व्यवहारात चोख आहेत. त्यांनी त्या दिवशी जो दर ठरवले आहेत त्यापेक्षा एक पैसा कमीही आणि जास्तही होणार नाही. वजने, मापे, तराजूही अगदी सचोटीने वापरतात. ताई, आजीला बरं नाही ना, मग ही लिंब न्या की थोडी चाटण करा आणि द्या त्यांना, तोंडाला चव येईल. असे शब्द ऐकले आणि त्या माणसाची आपुलकी, वागण्यातला शुद्धपणा बघितला की घासाघीस करायची मुळीच इच्छा होत नाही. उलट थोडी भाजी जास्तच खरेदी केली जाते. कॉलनीत राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या घरी काका स्वतः इमारतीचे मजले चढून भाजी पोहोचवून येतात. क्वचित कोणी भाजी खराब असल्याची तक्रार केली तर दुसऱ्या दिवशी चांगली भाजी आणून देतात. कोणी टोमॅटो, बटाटे, ढब्बू मिरची, कांदे अशी खरेदी केली तर काय ताई, आज पावभाजीचा बेत दिसतो असेही मिश्किलपणे विचारतात. अशा वेळी त्यांच्या गाडीवर जेवणाचा डब्बा दिसला नाही तर काळजात चर झाल्याशिवाय वाटत नाही.
काकांचा दिनक्रम अगदी ठरलेला आहे. ते पहाटे 4 वाजता गुलटेकडीला जाऊन मार्केटमधून ताजी भाजी खरेदी करतात. दिवसभर ठिकठिकाणी फिरून ती विकतात. संपूर्ण दिवस श्रम करूनही दिवस मावळला तरी त्यांच्या चेहऱ्यावरचे हसू मावळत नाही. एके दिवशी स्वतःचा टेम्पो घेऊन त्यातून भाजी विकत फिरण्याची त्यांची महत्वाकांक्षा आहे. या कल्पनेला त्यांनी फिरते भाजी दुकान असे गमतीशीर नाव दिले आहे. वर्षानुवर्षे ते आमच्या कॉलनीत भाजी घेऊन येतात. रोज सकाळी त्यांची ताज्या भाजीची गाडी बघितली की वाटते, त्यांची हिरवीगार भाजी जास्त सुखावणारी आहे की त्यांचे हिरवेगार मन.